दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे काँग्रेस उमेदवार माणिकराव ठाकरे यांनी दारव्हा तालुक्यातील आपल्या हरू मूळ गावी बजावला मतदानाचा हक्क. 20 वर्षानंतर प्रथमच उमेदवार म्हणून माणिकराव ठाकरेंनी केले मतदान. सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा आणि संविधान मजबूत करावं यासाठी सगळ्यांनी राष्ट्रीय कर्तव्य म्हणून मतदान करावं असे आवाहन काँग्रेसचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांनी केले.
प्रथमतः मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. माझ्या सगळ्या मतदारसंघातील आणि राज्यातील माझ्या सर्व बांधव भगिनींना माझी नम्रपणे विनंती आहे की आपण आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि राष्ट्रीय हे कार्य आहे, राष्ट्राच्या कार्यामध्ये आपला हातभार असला पाहिजे. भविष्यामध्ये राष्ट्र कुठल्या दिशेने जायला पाहिजे, या देशाच्या संविधान जे मजबूतीनं पुढे नेण्याचा प्रयत्न करण्याची गरज आहे. आपण निश्चित सगळे सर्व एकत्र येऊन आपण मतदानाचा हक्क आपला बजावला पाहिजे, अशा प्रकारची विनंती माझ्या सर्व बांधवांना, माझ्या सर्व भगिनींना करेन.